नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. माझी लाडकी बहीण योजनेत मोठा बदल, महिला वर्गाला दिलासा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यासाठीची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढविण्यात आली आहे. तसेच एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केलेला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, प्रमाणपत्रक, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. तसेच अडीच लाख रुपये उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध आहेत त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आल्या असल्याकारणाने महिला वर्गाला पायपीट करावी लागणार नसल्याने मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे.